आता पुढची बातमी. अनेक वादग्रस्त विषयांना हात घालणारे मंत्री nitesh rane यांनी आता एक नवीन विषय समोर आणलेला आहे. 25 ऑगस्टला varaha jayanti साजरी करावी या अनुषंगाने त्यांनी मागणी केलेली आहे. तसं पत्र त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना लिहिलेलं आहे. हिंदू धर्मातील दशावतारापैकी वराहदेव हा भगवान विष्णूचा तिसरा अवतार मानला जातो. वराहदेव पृथ्वीचा संवर्धक आणि रक्षक मानला जातो असं नितेश राणेंचं म्हणणं आहे. तर कुणाला कबुतरांवर तर कुणाला वराहावर प्रेम उफाळून आलंय असा टोला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी लगावलेला आहे.
येणाऱ्या 25 तारखेला जे आपण varaha jayanti जी साजरा करतो त्या जयंतीचं महत्त्व नजरेसमोर ठेवून महाराष्ट्राच्या हिंदू समाजापर्यंत varaha jayanti किंबहुना वराहाच्या आपल्या हिंदू धर्मामध्ये काय महत्त्व आहे ह्या बाबतीमध्ये पण आपल्या भावी पिढीला माहिती द्यावी या दृष्टिकोनातून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना स्वतः पत्र दिलेलं आहे. महाराष्ट्राच्या हिंदू समाजाला पण मी आवाहन करेन की प्रत्येकाने आपल्या गावामध्ये आपल्या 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 पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये varaha jayanti महाराष्ट्रामध्ये यावर्षी साजरा करावी.
कोणाला कबुतरांचं प्रेम हे उफळून आलं आहे तर कोणाला आता वराहाचं प्रेम उफळून आलेलं आहे. त्यामुळे नवीन त्यांचं वराह प्रेम याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि हे प्रेम त्यांनी सातत्याने टिकवून ठेवावं आणि स्वतः मोठ्या थाटामाटामध्ये वराहाची पूजा करावी ही त्यांना असणारी शुभेच्छा. सांस्कृतिक कार्यक्रम आणि भारताची परंपरा ही अबाधित राहिलीच पाहिजे. मात्र सर्वात मोठा प्रश्न जो आहे हा युवकांच्या बेरोजगारीचा एक प्रश्न मोठा निर्माण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. तरुणांना रोजगार नाही आणि या रोजगाराच्या मूळ मागणीकडे लक्ष जाऊ नये करिता जर काही वराह अवतारासारखी जर काही पूजा केल्या जात असतील तर या निश्चित स्वरूपामध्ये अत्यंत संतापजनक आहे.
तेव्हा ही राजकीय मतमतांतर आता समोर आलेले आहेत. संदीप रामदासी आपल्यासोबत आहेत, त्यांना अधिक आपण याच्याबद्दल बोलतं करूया. संदीप, आपण बघितलं राजकीय वार पलटवार एकीकडे, पण varaha jayanti हा जो मुद्दा आहे तो अचानक कसा काय समोर आला, यामागे काही कारण आहे का राजकारण आहे?
म्हणजे याला दोन्ही आहे. आणि आपण बघतोय की तुला आठवत असेल अश्विन की नितेश राणेंनी आत्ता अधिकृतपणे साजरी करायची मागणी जरी केलेली असली तरी गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी सर्व हिंदू समाजाला अशी आवाहन केलं होतं की अशा पद्धतीची जयंती आपण साजरी करूया आणि त्याला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला होता. यावेळेस त्यांनी काय केलं की अधिकृतपणे सरकारी पातळीवर अशा पद्धतीची जयंती साजरी करता येईल का म्हणून त्यांनी पत्र पाठवलंय, म्हणून हा मुद्दा आत्ता जास्त चर्चेला होतोय. आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की त्यांनी जी मागणी केलेली ती सर्व हिंदू धर्मियांना आवडणारी अशीच आहे. भगवान विष्णूचा तिसरा अवतार, मथुरा ते तिरुपती देवस्थानमध्ये सुद्धा एक वराहस्वामीचं मंदिर आहे जिथं पहिल्यांदा तुला दर्शनाला जावं लागतं, मग तू पुढे दर्शनाला जातो. त्यामुळे हा सगळा धार्मिक भावनिक हे मुद्दे सगळे घेऊन, आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, आपण हा मुद्दा कितीही चांगल्या मोठ्या पद्धतीने नाही सांगायचा म्हणला, विचार करायचा नाही म्हणला तरी हे सूक्ष्म राजकारण सुद्धा त्याच्यात आहे. ते म्हणजे कटेंगे तो बटेंगेचा मुद्दा आहे. आपल्याला माहिती, आपण लहानपणापासून वाचत आलेलो आहेत की गाय ही हिंदूंना पवित्र आहे तर मुस्लिमांना वराह किंवा डुक्कर हे निषिद्ध आहे. तर तो एक छोटासा कंगोरा सुद्धा यामध्ये आहे. त्यामुळे तू जो म्हणालास ते सगळ्या पद्धतीचे कारणं या मागणीच्या मागं आहेत असं आपल्याला म्हणता येईल.
धन्यवाद संदीप. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये या अनुषंगाने नेमक्या काय मागण्या होतात, कशी पावलं टाकली जातात?